त्यांना एअरपोर्टला जायला गाडी ड्रायव्हर सांग. हो. करून फोन करू आता. त्याचे तीन वाजता सगळ्यांच्या मीटिंग कोऑर्डिनेट करू. हो.
हे बूम घ्या, विथ बूम. सर.
मॅम, हे काय झालेलं आहे, काय तुम्हाला माहिती मिळालेली आहे सध्या काय?
आम्हाला जे के गव्हर्मेंटकडनं किंवा सेंट्रल गव्हर्मेंटकडनं काय फोन वगैरे काय आला नाही. आम्हाला बेसिकली news थ्रू कळालं की असं असं झालं आहे करून दुपारी. मग त्याच्यानंतर इव्हनिंगला जेव्हा नेम फ्लॅश झाला तेव्हा we got confirm की he is no more, because कोणाचेही फोन लागत नव्हते. And then after some time इव्हनिंगला, थोडं लेट इव्हनिंगला पोलीस लोक आले. मग त्यांनी असं कळवलं की असं असं झालेलं आहे, ठीक आहे. पण तोपर्यंत आम्ही आमचे फ्लाईट तिकीट्स बुक केलेले चा चार जणांचे. आता चौघंजणं चाललेत उद्या आणि ते बॉडी वगैरे जे काय आहे तिथे मग प्रोसेस होपफुली तिकडची गव्हर्मेंट हेल्प करेल त्यांना सगळं करायला. पण आता कॅच हे आहे की आम्हाला प्रॉब्लेम आहे की रिटर्नचं ticket is very expensive. Hardly दोनच फ्लाईट्स आहेत आणि ते पण फॉर्टी थाउजंड पर पर्सन आहे. तर आम्ही चौघंजणं चाललो आहे, प्लस त्या आईला घेऊन यायचं आहे. तर I don't know government काय सपो म्हणजे गव्हर्मेंटकडनं जर काही सपोर्ट मिळाला किंवा I don't know त्यांच्याकडनं काय हे मिळालं आहे का, आम्हाला काढायचं आहे तिकीट, तर ते क्लॅरिटी अजून मिळाली नाही आम्हाला.
हां, तुमच्या पत्नीची तब्येत कशी आहे?
जास्त काय बोलणं झालं नाही, फक्त हा ना ठीक आहे करून एवढंच बोलणं झालं आहे. तर काय माहिती नाही, because I did आम्हाला काही फोटो किंवा व्हिडिओ काही मिळाला नाही आहे. तर त्यांना लागलं आहे, जखम झालं आहे, त्याची काही आम्हाला न्यूजच नाही आहे.
वहाँ से कोई ऑफिशियल कम्युनिकेशन बिल्कुल नहीं है आपको जम्मू कश्मीर गवर्नमेंट या महाराष्ट्र गवर्नमेंट से?
वहाँ से कोई नहीं, यहाँ से लोकल महाराष्ट्र गवर्नमेंट की जो लोकल पुलिस आए थे वो आके बता के गए. ठीक
तुमचं नाव काय मॅम?
है, thank you.
ठीक आहे, thank you.